कथेचं नाव आहे अनुभवी शेतकरी. आयुष्यभर काबाड कष्ट करून रामरावांनी 8 एकरांची शेती स्वतःच्या मालकीची केली. शून्यातून विश्व निर्माण केल्याचा आनंद रामरावांच्या मनात होता. तरी तिन्ही मुले धड शिकली नाहीत आणि शेतीच्या कामाला हात लावत नाहीत या चिंतेने त्यांचे मन ग्रासले होते. वयामुळे आता कामही होत नव्हते. त्यात मनाच्या या रोगाला कोणतेच औषध लागू पडत नव्हते. बिछाण्यावर पडलेल्या रामरावांच्या डोळ्यासमोर 8 एकरांचा हिरवागार पट्टा ओसाड पडल्याचे दुःस्वप्न झळकून जायचे. जीव घाबराघुबरा व्हायचा, पण तिन्ही मुलांना फिकीर नव्हती. 22-25 वर्षाचे हे तरुण तगडे गावभर हिंडत, गप्पा मारत नि फक्त जेवायला घरी वेळेवर येत. रामरावांना काय करावे हेच कळेना. एके दिवशी डॉक्टरांकडे जाण्याच्या उद्देशाने रामराव पेठेत गेले. दवाखान्यात न जाता पेठेतल्या बँकेत गेले. बँकेच्या व्यवस्थापकांशी अर्धा तास चर्चा केली नि परत घरी आले. रात्री रामरावांच्या पत्नीने सर्वांना जेवायला वाढले. तिघेजण रामरावांच्या समोरच जेवायला बसले. जेवणापूर्वी रामराव बोलू लागले, मुलांनो, आता मी थकलोय. माझ्याच्याने ही शेतीवाडीची कामे होणार नाहीत. तुम्हालाही शेतीची कामे करायला कमीपणा वाटतोय. आता मी काही फार काळ राहणार नाही. बँकेत मी तुमच्यासाठी कर्जाची सोय करून आलोय. तुम्हाला प्रत्येकाला 5 लाख रुपये कर्ज मिळेल. त्यातून तुम्ही पोटापाण्याचा धंदा करा. कर्जासाठी जमीन गहाण ठेवायची ठरवली. तुम्ही फक्त एक काम करा. गावातील बँकेच्या नियमाप्रमाणे प्रत्येकाने 10,000 रुपये भरून आपले आपले कर्ज खाते बँकेत काढा. कागदपत्रांची जमवाजमव मी केली आहे, रामराव एका दमात बोलले. मुले जेवताना आनंदी होती. प्रत्येकाच्या डोळ्यासमोर 5 लाखांचे आकडे तरळत होते. हे 10,000 कोठून आणायचे असा प्रत्येकजण विचार करू लागला. त्या रात्री तिन्ही मुले बराच वेळ चर्चा करत बसले. मग कुठेतरी पेठेत मित्रांकडे उसनवारी करण्यासाठी गेले. मात्र कोणाचेही काम झाले नाही. रामराव चोरून कानोसा घेत होते. दुसऱ्या दिवशी तिन्ही मुले सकाळीच रामरावांचा निरोप घ्यायला आले. आम्ही शहरात चाललो आहोत. महिनाभराने 10-10 हजार रुपये कमावून आणू, तेव्हाच घरी परतू. तिघे बोलून पाठीवरच्या बॅगा सांभाळत गेले सुद्धा. रामरावांना आश्चर्य वाटले. तिघांना शहरात कोणीही महिना 10,000 रुपये पगाराने नोकरीवर ठेवले नाही. मोठ्या मुलाला किराणा मालाच्या दुकानात 7,000 रुपये पगाराची नोकरी मिळाली. मधल्याला हॉटेलात स्वच्छता करण्यासाठी 5,000 रुपये पगाराची नोकरी मिळाली.
धाकटा मुलगा दिवसभर फिरून कुठेच नोकरी मिळत नाही म्हणून ST स्टँडमधल्या रसवंतीत 6,000 रुपयांच्या पगारावर नोकरीस राहिला. पहिल्याच दिवशी खूप भूक लागली म्हणून थोरल्याने पोत्यातले मुठभर शेंगदाणे उचलले नि तोंडात टाकले. हे मालकाने पाहिले. थोरल्याला कडक शब्दात सुनावले. त्याचा अपमान केला. थोरल्याला घरातल्या कोपऱ्यात भरलेल्या शेंगांची पोती आठवू लागली. खाली मान घालून पोती उचलू लागला. मधल्या मुलाची तर हॉटेलातील साफसफाई करून पुरी वाट लागली. दिवसभर हात ओले राहिल्यामुळे पांढरे फिकट पडले. नाकाला वास नकोसा झाला. त्याला आपल्या वावरातला पाट आठवू लागला. खळखळ पाण्याचा पाट साऱ्या पिकाला पाणी पाजत पुढे जातो. निर्मळ नितळ पाणी, हिरवे वावर पाहून मन तरी भरून येत नि इथं यापेक्षा वावराला पाणी देणं सोपं असा विचार करून काम करत राहिला. धाकट्याचीही परिस्थिती फार वेगळी नव्हती. उसाच्या रसाचे पैसे पाहून त्याला आपल्या मळ्यातला ऊस आठवला नसता तरच नवल. गावाहून येणाऱ्या माणसांना टाळत तो तिथे काम करू लागला. उसाच्या मोळ्या वाहताना दमछाक होई. एवढेच काम आपण घरी केले असते तर, असा विचार त्याच्या मनात येऊन गेला. त्या पहिल्या रात्री तिघांनी एकमेकांना आपली आपली नोकरी कशी छान आहे, आरामशीर आहे असे खोटे खोटेच सांगितले फोनवरून. इकडे रामराव व त्यांची पत्नी आपल्या मुलांच्या विचाराने व्याकुळ झाले होते. रामराव पत्नीला धीर देत म्हणायचे, अगं मुलं काय वनवासाला नाही गेलीत, त्यांच्या पंखांची ताकद नको का आजमवायला? मीच शक्कल लढवली आहे. एका महिन्यानंतर एके दिवशी तिघेही मुले अगदी अशक्त होऊन थकून घरी आले. रामराव नुकतेच शेतावरून आले होते. मुलांच्या चेहऱ्याकडे पाहून त्यांना दया आली, पण काहीच बोलले नाहीत. शेवटी मुलेच म्हणाली, बाबा आम्ही चुकलो. 10,000 रुपये कमवण्याची आमची लायकी नाही, आम्हाला माफ करा. थोरला म्हणाला, बाबा आमच्या लक्षात आले की बाहेर इतके कष्ट करण्यापेक्षा आपल्याच शेतात आम्ही राबलो तर अधिक पैसे मिळतील. बरं, आपल्या मर्जीप्रमाणे नि सवडीप्रमाणे काम करायला मिळेल. धाकटा म्हणाला, तुमच्या घराच्या, गुरांच्या, पिकांच्या सहवासात राहता येईल, पैसे पण मिळतील, प्रेमही मिळेल. मधला हळहळत बोलत होता, उद्यापासून आम्ही तिघे बी आपल्याच वावरात राबू. नको आम्हाला कर्ज आणि पैसे. आम्ही शेतातच राबू नि शिवार फुलवू. तुम्ही फक्त आम्हाला मार्गदर्शन करा. रामराव व त्यांच्या पत्नीच्या डोळ्यांत पाणी आलं. रामराव पुढे होत म्हणाले, मुलांनो, कदाचित शहरात नोकरी मिळवण्याची तुमची लायकी नसेल, पण कष्ट करण्याची क्षमता तरी नक्कीच आहे बाळांनो. हेच मी तुम्हाला सांगत होतो. आपली स्वतःची पिकाऊ जमीन असताना का इकडे तिकडे भटकायचं, हातचं सोडून पळत्याच्या मागे लागायचे?
तुम्ही शिकला असता तर कदाचित आधुनिक शेती करू शकला असता. पण जाऊ द्या, न लाजता शेतीची कामे करा, स्वाभिमानाने जगा. या काळ्या आईची जितकी सेवा कराल तितका फायदा तुम्हाला होईल, हा माझा अनुभव आहे. मुलांनी माना डोलवल्या. त्यांच्या डोळ्यातला आत्मविश्वास पाहून रामराव मनोमन खूप आनंदी झाले.